लिंब ओपन मैदानाचा टॉप गट सुटला. मित्रांनो, या गटामध्ये आज आपल्याला कॉकटेल विरुद्ध पिस्टन बावीस अकरा. मला वाटतं पिस्टनचा पायरा होता लक्ष्मणराव, कन्फर्म नाही आहे, परंतु मित्रांनो या दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली या गट क्रमांक तीनमध्ये. मित्रांनो, या गटामध्ये नक्की काय झालं तर मित्रांनो पिस्टन विरुद्ध कॉकटेल ही लढत झाली आणि लढतीत बाजी मारली ती कॉकटेलने. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. खूप सुंदर अशी लढत झाली कॉकटेल विरुद्ध पिस्टन. आणि मित्रांनो आज पुन्हा एकदा मित्रांनो या लढतीमध्ये पिस्टनची हार झाली. मित्रांनो चांगली अशी लढत दिली, हार जीत हा खेळाचा भाग आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. पिस्टन आणि त्याचा जो पायरा होता किंवा या गटामध्ये हार झालेल्या नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.